नमस्कार, I hope तुम्ही सगळे खूप स्वस्त आणि मस्त असाल. आज पुन्हा आली मी तुमच्या भेटीला एक छान मस्त व्हिडिओ घेऊन. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला तर मनापासून लाईक करा आणि तो शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यावर शेअर करणार आहे छान सुंदर अशा साड्या ज्या की मी घेतलेल्या आहेत मीशोवरून. जितक्या साड्या मी आतापर्यंत जिमीचूच्या बघितलेल्या आहेत त्याच्यामध्ये ह्या साड्या मला थोड्या वेगळ्या वाटल्या आणि खूप छान असं असं म्हणजे त्याच्यावरती काम केलेलं आहे. तशा छान सुंदर साड्या मला आज तुमच्याबरोबर शेअर करायला नक्की आवडतील आणि तुम्हाला सुद्धा ते बघायला खूप आवडतील. सो जास्त वेळ न घालवता नक्कीच व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघूया त्या छान सुंदर अशा साड्या. त्यातली फर्स्ट साडी मी तुमच्यावर शेअर करते आणि ती आहे ही छान सुंदर अशी साडी जिमीचूच्या फॅब्रिकमध्ये आहे आणि पूर्ण ह्याच्यावरती सिक्वेन्स वर्क आहे. सो ऑनियन कलरमध्ये आहे ही साडी आणि कलर सुद्धा छान आहे आणि साडीवरती वर्क सुद्धा खूप सुंदर आहे. सो हे बघा, इथे तुम्हाला अशी पूर्ण ही बॉर्डरला हे असं कटवर्कची डिझाईन मिळते तुम्हाला, कटवर्कची बॉर्डर आहे आणि इकडे तुम्ही बघू शकता की किती छान सुंदर असं पूर्ण ह्याच्यावरती एम्ब्रॉयडरी केलेली आहे. छान सुंदर असे कलरफुल इथे जे फ्लॉवरची एम्ब्रॉयडरी असते तशा प्रकारे इथे फ्लॉवरची एम्ब्रॉयडरी दिलेली आहे तुम्हाला. पूर्ण थ्रेड एम्ब्रॉयडरी आहे आणि त्याच्यावरती सगळे सिक्वेन्स आहेत ते स्टिच केलेले आहेत. पदराच्या पूर्ण तिन्ही बाजूंना तुम्हाला अशाच प्रकारे वर्क मिळत आहे. मध्ये पूर्ण हे सिक्वेन्स असे स्टिच केलेले मिळत आहे, तुम्ही बघू शकता. आणि असाच तुमचा हा पदर कंटिन्यू होत जाणार आहे. ठीक आहे, एकदम पार्टी वेअर लुक देणारी साडी आहे ही, डेफिनेटली तुम्हाला ही आवडेल आणि नाईट फंक्शनसाठी वगैरे ते एकदम बेस्ट ऑप्शन आहे. सो इकडे तुमचा पदर झाल्याच्या नंतर मग इथून तुमचा प्लीटचा पोर्शन स्टार्ट होतो आणि त्याच्या लोअर पोर्शनला तुम्हाला तसेच पूर्ण सिक्वेन्स इकडे पूर्ण लास्ट पर्यंत असेच सिक्वेन्सचं वर्क कंटिन्यू होत जात आहे आणि लोअर पोर्शनला बॉटमला तुम्हाला ही अशी तिथे बॉर्डर मिळणार आहे जी पूर्ण लास्ट पर्यंत कंटिन्यू होत जाते साडीला. सो अशा प्रकारे ही साडी आहे. ठीक आहे, ही बघा. आणि मग लास्टला हा एवढा पोर्शन आहे जो फर्स्ट टकिंग मध्ये तुमचा निघून जाणार आहे, तो प्लेन पोर्शन तुम्हाला इथे दिलेला आहे. सो ओव्हरऑल बघायला गेलं तर साडी सुंदर आहे. सो ह्या साडी बरोबर जे ब्लाऊज पीस तुम्हाला रिसीव्ह होते ते तुम्हाला वेगळं सेपरेट त्यांनी दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हे अशा प्रकारे त्यांनी दिलेलं आहे जे तुम्ही आता बघू शकता की इकडे छान सुंदर असं वर्क पूर्ण दिलेलं आहे आणि त्याच्यावरती छान असे मस्त सिक्वेन्स स्टिच केलेले आहेत अशा प्रकारे. मग हे तुम्ही हवं तर बॅकला ठेवू शकता किंवा फ्रंटला ठेवू शकता, अशा प्रकारे आहे. सो स्लीव्हसाठी त्यांनी हा असा वेगळा कपडा दिलेला आहे आणि हे तुमच्या दोन्ही स्लीव्हसाठी त्यांनी इकडे हे अशा प्रकारे तुम्हाला हा वेगळा त्याच्याबरोबर हे फॅब्रिक तुम्हाला प्रोव्हाइड केलंय आहे. पूर्ण तुमचं ब्लाऊजसाठीचं त्यांनी हे फॅब्रिक साडीमध्ये वेगळं मला हे रिसीव्ह झालंय. ब्लाऊजचं जे फॅब्रिक आहे ते I don't know कुठपर्यंत, म्हणजे कोणत्या साईजपर्यंत ते स्टिच होऊ शकतं, कारण मला थोडासा ते फॅब्रिक जे आहे थोडंसं कमी लेंथचं वाटलं. अदरवाईज साडी सुंदर आहे, ज्या रेंजमध्ये आहे त्याच्यामध्ये साडी छान रिसीव्ह झालेली आहे मला. जर तुम्हाला अशा प्रकारच्या सिक्वेन्स वर्कच्या साड्या आवडत असतील तर डेफिनेटली तुम्ही ही साडी घ्यायला काहीच हरकत नाही. Jimmy chooची साडी तर तुम्हाला माहिती आहे की किती ट्रेंडिंग आहे आणि त्याच्यामध्ये सिक्वेन्स वर्क तुम्हाला मिळतंय, तर मग अजून काय पाहिजे. पार्टी वेअरसाठी एकदम मस्त ऑप्शन आहे. नेक्स्ट मी तुमच्यावर शेअर करते ती छान सुंदर अशी बघू शकता तुम्ही, पिस्ता ग्रीन कलर असतो तशा कलरमध्ये ही साडी आहे आणि या साडीवरती इतकं सुंदर पूर्ण असं एम्ब्रॉयडरी केलेली आहे ना, ह्याच्यावरती कुठेही सिक्वेन्स वर्क नाहीये. पूर्ण ही साडी तुम्हाला बघितल्यावरती असं वाटेल की याच्यावरती पूर्ण असं सगळं गोटा वर्क केलेलं आहे म्हणून इतकी सुंदर दिसते ही साडी. हे बघा, ह्याला पण तुम्हाला इथे छान मस्त कटवर्कची बॉर्डर मिळते आणि कटवर्कची बॉर्डर सुद्धा आता साड्यांमध्ये खूप जास्त ट्रेंड करतायत. सो अशा प्रकारे आहे आणि तुम्ही बघा पूर्ण साडीवरती किती छान सुंदर हे असं गोल्डन जर असते ना, तर त्या पूर्ण थ्रेडने ह्याच्यावरती हे सगळं विविंग केलेलं आहे. तुम्ही नीट बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की पूर्ण गोल्डन कलरची जी जर असते त्याच्याने पूर्ण हे सगळं विविंग केलेलं आहे. आणि बघताना तुम्हाला असे वाटेल की हे गोटा वर्क आहे, बट ऍक्च्युली तसं नाहीये. थोडंसं ते तसा लुक देतं ह्या साडीवरती जे एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे ते. सो पूर्ण पदरावरती हे तुम्हाला छान असं भरलेलं पूर्ण काम मिळणार आहे. पदराच्या तिन्ही बाजूला सेम अशीच तुम्हाला कटवर्कची बॉर्डर मिळतेय. खूप सुंदर, ह्याच्यावरती काही असं सिक्वेन्स वर्क वगैरे अजिबात नाहीये, बट तरी सुद्धा साडी खूप सुंदर दिसतेय. सो हे बघा, अशा प्रकारे तुम्हाला हा इथे पदराचा पोर्शन मिळतोय. त्यानंतर मग इथून प्लेटचा पोर्शन स्टार्ट होतो आणि मग त्याच्या लोअर पोर्शनला सेम तशीच डिझाईन कंटिन्यू होत जाते. ठीक आहे, अशा प्रकारे खूप सुंदर साडी आहे ही साडी, तर बिलकुल तुम्ही मिस नका करू. आणि हे बघा, अशा प्रकारे आहे ही साडी. आणि मग इकडे आल्याच्या नंतर फक्त हा एवढाच पोर्शन तुम्हाला प्लेन मिळतोय, जो फर्स्ट टकमध्ये निघून जाईल. आणि इथे मग त्याचं जे ब्लाऊज पीस आहे ते इथे तुम्हाला अटॅच करून दिलेलं आहे. लाईट जसा पिस्ता ग्रीन कलर असतो त्याला त्यांनी थोडासा डार्क ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन असा हे पूर्ण साडीला त्यांनी दिलेलं आहे. सो जे ब्लाऊज पीस आहे ते तुम्हाला थोडं डार्क ग्रीन कलरमध्ये इथे रिसीव्ह होतंय. हे बघा, हे तुम्ही नेकसाठी यूज करू शकता. इथे तुम्हाला नेकसाठी त्यांनी पॅटर्न इकडे दिलेली आहे. ठीक आहे, अशा प्रकारे.
तुम्ही फ्रंटला किंवा बॅकला तुम्ही जसं तुम्हाला हवं तसं तुम्ही हे देऊ शकता. साईडला जे दिलेलं आहे ते त्यांनी दोन्ही स्लीव्हसाठी इकडे तुम्हाला ही डिझाईन प्रोव्हाइड केलेली आहे. सो आफ्टर स्टिचिंग जेव्हा तुमचं ब्लाऊज रेडी होईल ना, तेव्हा ह्या साडीबरोबर जेव्हा तो ब्लाऊज तुम्ही घालाल तेव्हा पूर्ण त्याचा जो गेटअप येईल, त्याचा लुक येईल ना, तो अतिशय सुंदर दिसेल. तर माझ्याकडून ही साडी मी तुम्हाला हायली रेकमेंड करेन आणि जो कलर असेल तो तुम्ही तुमच्यासाठी नक्की पिक करू शकता. आणि तुम्हाला माहिती आहे की मीशोवरती साड्या किती पटापट आउट ऑफ स्टॉक होऊन जातात. वेट करावा लागतो साड्या परत स्टॉकमध्ये येण्यासाठी, बट येतात त्या. सो विशलिस्ट करून ठेवायला विसरू नका. त्यानंतर मी तुमच्यावर शेअर करते ती म्हणजे आजच्या व्हिडिओतली माझ्या सगळ्यात फेवरेट अशी साडी आणि मला आवडलेली आतापर्यंतच्या Jimmy choo फॅब्रिकमधली ही सुंदर साडी मला तुमच्याबरोबर शेअर करायला नक्की आवडेल. आणि ती आहे ही छान सुंदर अशी, तुम्ही बघू शकता कलर सुद्धा त्याचा किती सुंदर आहे. त्याच्यामध्ये पिंक कलर मेन्शन केला होता, बट थोडाफार हा सुद्धा थोडासा ऑनियन कलरला सिमिलर असा कलर दिसतोय. हा खूप सुंदर आहे. जिमीचूचं अगेन फॅब्रिक आहे साडीचं. सो हे बघा, ह्या साडीवरती छान सुंदर असं मस्तपैकी तुम्हाला फुल्ली थ्रेड एम्ब्रॉयडरीचं वेगवेगळ्या कलरचे थ्रेड एम्ब्रॉयडरी ह्याच्यावर केलेली आहे आणि प्लस त्याच्यावरती सगळे सिक्वेन्स आहेत ते छान मस्त स्टिच केलेले आहे. खूप सुंदर दिसतंय एकदम. आणि मेन म्हणजे ती बर्डची जी डिझाईन आहे याच्यावरती ती सुद्धा खूप सुंदर दिसतीये. अशा प्रकारे मी तुम्हाला दाखवते की कशी त्याच्यावरती डिझाईन आहे. ही बघा, हे बघू शकता तुम्ही, ते बर्डची इतकी सुंदर ती डिझाईन दिलेली आहे ना, मला ह्याच्यावरचं काम इतकं आवडलंय ना, म्हणजे एकदम माइंड ब्लोईंग एम्ब्रॉयडरी वर्क आहे ह्याच्यावरती. आणि पदराच्या तिन्ही बाजूला तुम्हाला खूप सुंदर असं हे वर्क मिळतंय अशा प्रकारे. ठीक आहे. आणि इकडे तुम्हाला ऍक्च्युली तसं बघायला गेलं तर थोडंसं कटवर्कचीच डिझाईन ह्याला आहे, बट थोडा त्याला फर्मनेस येण्यासाठी त्यांनी साईडला इकडे तुम्हाला पायपिंग दिलेली आहे रेड कलरची. मध्ये मध्ये तुम्हाला हे असे छोटेसे असे छान मस्त अशी फ्लॉवरची इथे एम्ब्रॉयडरी मिळतीये. अशा प्रकारे तुम्हाला पदरावरती ही अशी एम्ब्रॉयडरी मिळणार आहे. पदराचा पोर्शन इथे झाला की प्लीटचा पोर्शन स्टार्ट होतो आणि मग मध्ये पूर्ण तुम्हाला तशीच जी फ्लॉवरची एम्ब्रॉयडरी आहे त्याचं तसं सेम वर्क तुम्हाला मध्ये मिळतंय. ठीक आहे. आणि लास्ट पर्यंत तुम्हाला बॉटमला तशीच पूर्ण जी बॉर्डर आहे ती कंटिन्यू होत जाते. सो अशा प्रकारे आहे ही साडी, खूप सुंदर आहे. आणि Jimmy choo जे फॅब्रिक आहे ते सुद्धा तुम्हाला माहिती आहे की किती शायनी असतं आणि वेअर केल्याच्या नंतर तर खरंच खूप सुंदर लुक मिळतो ह्या साडीमुळे. एवढाच पोर्शन आहे जो तुम्हाला प्लेन मिळतोय. आता सगळ्यात सुंदर म्हणजे साडी तर सुंदर आहेच नो डाऊट, बट त्याच्याहून सुंदर त्यांनी त्याच्यावरती जे ब्लाऊज पीस तुम्हाला प्रोव्हाइड केलेलं आहे ना, ओ my God, इतकं सुंदर वर्क. आणि हे ब्लाऊज ना रेडी झाल्याच्या नंतर मी सिरियसली सांगते तुम्हाला, फुल एकदम काय बोलतात, एकदम डिझायनर ब्लाउजेस असतात ना, तसा फील येणार आहे. सो तुम्ही स्वतः बघा, हे बघू शकता तुम्ही. त्याला कॉन्ट्रास्ट असं जसं त्याची पायपिंगचा कलर आहे ना रेड कलर, सो तशा टाईपमध्ये ही त्यांनी तुम्हाला फॅब्रिक इकडे दिलेला आहे त्या कलरमध्ये. आणि फॅब्रिक सुद्धा खूप छान, त्याचा कपडा सुद्धा खूप छान आहे एकदम. सो डेफिनेटली तुम्ही ह्याचा ब्लाऊज नक्की स्टिच करा. बघा किती सुंदर वर्क आहे. सो हे बघा. सो हे तुम्ही हवं तर फ्रंटला ठेवू शकता किंवा बॅकला ठेवू शकता. आणि त्याच्या ऑपोजिट साईडला तुम्हाला त्यांनी अशा प्रकारची डिझाईन दिलेली आहे. ठीक आहे, ही वेगळी डिझाईन आहे आणि ती वेगळी डिझाईन आहे. सो तुम्ही बॅकला जी हवी ती ठेवू शकता किंवा फ्रंटला हवी तशी ठेवू शकता. दोन्ही ऑप्शन तुम्हाला त्यांनी इथे प्रोव्हाइड केलेले आहेत. खूप सुंदर काम केलेलं आहे ह्याच्यावरती. सगळ्यात इंटरेस्टिंग म्हणजे त्यांनी जो स्लीव्हसाठीचा पोर्शन हा वेगळा तुम्हाला इथे दिलेला आहे त्यांनी. सो तुम्ही बघू शकता की स्लीव्हसाठी त्यांनी किती सुंदर काम ह्याच्यावरती दिलेलं आहे. खूप सुंदर दिसेल आणि एल्बो स्लीव्स पर्यंत तुम्ही डेफिनेटली हे स्टिच करू शकता. हे जे वर्क आहे एल्बो स्लीव्स दिल्यानंतर जेव्हा ही डिझाईन येईल ना त्याच्यावरती, तेव्हा खूप सुंदर दिसेल. सो तुम्ही विचार करा की ब्लाऊज रेडी झाल्याच्या नंतर इतकं अमेझिंग दिसणार आहे. सो इकडे आणि इथे असे दोन्ही साईडला तुम्हाला हे वर्क दिलेलं आहे आणि दोन्ही स्लीव्हसाठी त्यांनी हे फॅब्रिक तुम्हाला दिलेलं आहे. सो कुठेच काही कंजूसी केलेली नाहीये, खूप व्यवस्थित त्यांनी तुम्हाला फॅब्रिक इकडे वेगळं दिलेलं आहे, खास करून त्या डिझायनर ब्लाऊजसाठी. सो नक्की तुम्ही ही साडी तुमच्यासाठी घ्यायला पाहिजे. मी तर तुम्हाला एकदम हायली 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 रेकमेंड करेन ही साडी. सो डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करत जा, ज्याच्यामध्ये तुम्हाला मी कोड्स त्याच्यामध्ये दिलेले असतात. सो I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, साड्या आवडल्या असतील. पुन्हा भेटूया असाच एक सुंदर व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.